जर आपल्या मुलांना व्यसनाधीन होण्यापासून वाचवायचं असेल तर या वयापासून त्यांना संस्कार करणं गरजेचं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेने आपण आज 108 दिवस आहेत, आपण रोज सकाळी 9 वाजता आरती करत आहोत निरंतर. 107 कुटुंबांनी आतापर्यंत संकल्प केलेले आहेत आणि बऱ्याच जणांचे रिपोर्ट मला आलेले आहेत की त्यांना खूप आनंद झालेला आहे आरतीमध्ये सहभागी होऊन. आणि ही जी स्पर्धा ठेवलेली आहे, ही स्पर्धा 2 दिवस याकरता आहे. पहा, आजची स्पर्धा पूर्ण पण नाही आली, गीत गायनाची स्पर्धा बाकी आहे. आपल्या मुलांना आपण काय द्यायचंय? आपण चित्रपटातली गाणी सुद्धा देऊ शकत होतो, परंतु भरपूर काही आहे देण्यासारखं. आपण त्याची निवड केली पाहिजे. आपण जसं धान्य निवडतो, आपण जसं निंदणी खुरपणी करतो, तसं या लहान लेकरांच्या जीवनामध्ये ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्याची निवड झाली पाहिजे. आणि ते जबाबदारी आई वडिलांची, पालकांची आणि गावातील मोठ्या माणसांची आहे. त्याकरता सांगतोय, प्रलोभनाला बळी पडून नुसतं क्षणभंगूर सुखाकडे पाहून जे शाश्वत आहे त्याला विसरू नका. आणि जे संस्कार आहेत, हे ग्राम स्वराज्य रक्षक संस्कारक्षम मावळे घडवण्याचं काम जे आहे त्याच्यामध्ये सर्व गोळेगावकरांनी एकजुटीने सहभागी व्हा अशी मी विनंती तुम्हाला करतो. आता
गोळेगाव या गावामध्ये छत्रपती शिवराय यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने, जयंतीनिमित्ताने भव्यदिव्य कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत. विविध स्पर्धा ठेवल्या आहेत. संतोष जोशी हे आहेत, तर संतोष जोशी यांच्याकडनं आपण माहिती घेऊया काय कार्यक्रमाचं आयोजन आहे आणि कार्यक्रमाच्या अनुषंगानं या ठिकाणी कुठले कुठले कार्यक्रम आणि मुलांना संस्कार घडवण्यासाठी हा कार्यक्रम घेण्याचं आयोजन यांच्याकडनं करण्यात येत आहे, अशी माहिती आपल्याला त्यांच्याकडनं प्राथमिक माहिती मिळाली आहे. तर माननीय संतोषजी जोशी यांच्याकडनं आपण संपूर्ण माहिती घेऊया.
गोळेगावमध्ये रोज सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांची आरती सुरू केल्यानंतर आज 108वा दिवस आहे. आणि मग कल्पना आली की यावर्षी शिवजयंतीच्या दिवशी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा ठेवूया, ज्यामध्ये मुलांमध्ये संस्काराचं बीज रोवलं जाईल आणि शिवाजी महाराजांना अपेक्षित असं ग्रामस्वराज्य संरक्षक, स्वराज्याचं रक्षण करणारा मावळा आपल्याला तयार करता येईल. म्हणून ग्राम स्वराज्य रक्षक संस्कारक्षम मावळा स्पर्धा 2024 ही गोळेगावमध्ये आयोजित केली. पंचक्रोशीतल्या 4 ते 5 गावांतील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि आज ही स्पर्धा घेताना आम्हा सगळ्यांनाच अतिशय आनंद होतोय, कारण मुलांनी राजमुद्रा म्हणून दाखवतायत, त्याचा अर्थ सांगतायत, शिवाजी महाराजांची आरती तोंडपाठ करतायत अगदी सुस्पष्ट उच्चारासह आणि विविध गाण्यांवर नृत्य करतायत, गीत गायन करतायत आणि आज खरी शिवजयंती आम्ही साजरी केली आहे याचं समाधान आम्हा सर्वांनाच लाभतंय.
आज काही स्पर्धा ठेवल्या होत्या आणि 21 तारखेला देखील वक्तृत्व आणि निबंध स्पर्धा आहे. आणि त्याचबरोबर 8 मार्चला महिला दिनाच्या दिवशी, शिवरात्रीच्या दिवशी देखील आम्ही बक्षीस वितरण समारंभ भव्य दिव्य स्वरूपात असा ठेवणार आहे. आमचे अविनाश आवटे बरोबर आहेत, आमचे विष्णू आवटे बरोबर आहेत आणि आम्ही सर्वजण मिळून, आमच्या ग्रामपंचायतची पूर्ण बॉडी, आमचे पोलीस पाटील सर्व मिळून हा कार्यक्रम अतिशय सुंदर स्वरूपात करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्याचा फायदा निश्चितच संस्काराचं बीज रोवण्याकरता, आमच्या लेकरांना संस्कारक्षम मावळा तयार करण्याकरता आणि हे ग्रामस्वराज्याचं रक्षण करण्याकरता त्याचा फायदा होईल असा विश्वास आम्हाला आहे.
तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी TheMaharashtraToday या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर आपणास पुढील नवीन नवीन व्हिडिओ तात्काळ आपल्यास इंटिमेशन येईल आणि नवीन व्हिडिओ आपल्याला तात्काळ बघण्यास मदत होईल. तुमच्या काही सूचना असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. आजच्या या व्हिडिओच्या अनुषंगाने तुम्हाला काय वाटतंय, काय सूचना असेल, प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. अशाच प्रकारे व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. The Maharashtra टुडेसाठी अशोक अदाने. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.